आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत अपडेट शिरभावी पाणीपुरवठा योजना कायमस्वरूपी मजिब्राला चालवण्यासाठी देण्याचा निर्णय होणार पाणीपुरवठा मंत्री आमदार गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न सांगोला तालुक्यासाठी वर्धायणीय असलेली शिरभावी प्रादेशिक पाणीपुरवठा योजना कायमस्वरूपी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने चालवावी यासाठी उद्या महत्वपूर्ण निर्णय घेण्यात येणार आहे राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री नामदार गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजी बापू पाटील यांच्या उपस्थितीत आज बुधवार चार सप्टेंबर रोजी मंत्रालयात उच्चस्तरीय अतितात्काळ बैठक आयोजित करण्यात आली आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची शिर्भावीसह ब्याऐंशी शिरभावी प्रादेशिक नळ पाणीपुरवठा योजना सन दोन हजार तीस सालापर्यंतची सांगोला तालुक्याची लोकसंख्या गृहीत धरून दररोज बावीस एम एल डी पुरवठा करण्याची क्षमता असलेली पाचशे चौतीस किलोमीटरची नव्याण्णव कोटी दोन लाख रुपये सुधारित खर्चाची योजना पूर्णत्वास झाली शिरभावी योजना कार्यान्वित करताना ही योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने पुढील पंधरा वर्ष चालवावी असा ठराव पंचवीस मे दोन हजार पाच रोजी झाला होता वीस मार्च दोन हजार वीस रोजी पंधरा वर्षाची मुदत संपल्याने शिरभावी योजना हस्तांतरण करून घ्यावी असे पत्र प्राणे जिल्हा परिषदेला पाठवले होते त्यानंतर आमदार शहाजी बापू पाटील यांनी पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे पत्र व्यवहार करून या योजनेला ऊर्जितावस्था प्राप्त करून दिली तसेच या योजनेच्या नूतनीकरणासाठी तीनशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केला असून सदर योजनेचे काम अंतिम टप्प्यावर आहे सांगोला तालुक्यासाठी वरदायणी असलेल्या शिरभावी प्रादेशिक पाणीपुरवठा योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याकडून कायमस्वरूपी चालवण्यासाठी राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील आणि आमदार बापू पाटील यांच्या उपस्थितीत आज बुधवार चार सप्टेंबर रोजी मंत्रालयात उच्चस्तरीय अतितात्काळ बैठक आयोजित करण्यात आली आहे या बैठकीला पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाचे प्रधान सचिव महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे सदस्य सचिव जल जीवन मिशनचे मिशन, मिशन संचालक महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे मुख्य अभियंता सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता उपस्थित राहणार आहेत